मी आता बोलताना तेच बोललो की प्रधानमंत्री महोदय जर एवढ्या शुभ कार्यक्रमाला येत आहे आणि तुम्ही असलं आंदोलन करून त्याला गालबोट लावायचा प्रयत्न करतात, ठीक आहे ना.
काउंटरवरती दिशा.
राजकारण म्हणून कोणत्या पण गोष्टीची एक मर्यादा असली पाहिजे. शेवटी आपण लोकशाहीमध्ये आहोत. काय
काल sambhajinagar त जळगावला जात असताना अंबादास दानवे आणि आदित्य ठाकरे यांच्यासमोर भाजप कार्यकर्त्यांनी आंदोलन केलंय दिशा सालियान प्रकरणावरून.
काल केलं की आज केलं?
नाही, काल जे त्यांनी आंदोलन केलं ना, म्हणजे
हॉटेल
कालच्या आंदोलनाला उत्तर.
भाजपवाल्यांनी,
हा, मग
भाजपने केलं.
तर आज काउंटरवरती दिशा.
मी आता बोलताना तेच बोललो की प्रधानमंत्री महोदय जर एवढ्या शुभ कार्यक्रमाला येत आहे आणि तुम्ही असलं आंदोलन करून त्याला गालबोट लावायचा प्रयत्न करतात, ठीक आहे ना. राजकारण म्हणून कोणत्या पण गोष्टीची एक मर्यादा असली पाहिजे. शेवटी आपण लोकशाहीमध्ये आहोत. प्रधानमंत्री महोदयांना ते त्या पदावर एवढ्यामुळे आहेत की भारताच्या नागरिकांनी त्यांच्या समर्थनार्थ तेवढे खासदार निवडून दिलेले आहेत. तुम्ही एकीकडे घटनेचा दाखला देत होते आणि त्याच घटनेला, त्याच नियमाला, कायद्याला तुम्ही मानणार नाही. मारामारी, लाठीमार वगैरे इतकं मोठं घटना तिकडं झालेली नाही, परंतु आपण बघितलं असेल की काल आपल्या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब महिलांच्या सक्षमीकरणाचा जो केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या वतीने महत्त्वाकांक्षी प्रकल्प हाती घेण्यात आलेला आहे, त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी चालू आहे. लखपती दीदी हा जो केंद्राचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे त्याची प्रत्यक्ष कृती होऊन त्या बहिणी, त्या आमच्या भगिनी मोठ्या प्रमाणात आर्थिक दृष्टिकोनातून सक्षम होत आहेत. त्या संदर्भातला तो पवित्र कार्यक्रम होता आणि अशा पवित्र कार्यक्रमाला प्रधानमंत्री महोदयांच्या दौऱ्याला तुम्ही निदर्शनं करणार, तुम्ही आंदोलन करणार, याचं तरी कोण समर्थन करणार आहे? लोकशाही प्रक्रियेमध्ये तुम्हाला तुमचं मत ठेवण्याचा जसा अधिकार आहे तसा तो सगळ्यांना आहे. त्याने जबाबदारीने वागायला पाहिजे. काल त्याने प्रधानमंत्री महोदयांना काळे झेंडे दाखवणार, आंदोलन करणार, हे कुठल्या लोकशाहीमध्ये बसतंय?